मी फक्त उघडला बघायला की काय आहे आणि ते तिथलं तिथल्या शेदाचं जे आयकॉन ते दाबलं फक्त एवढ्यावरच माझा फोन हॅक झाला आणि तशीच घटना माझ्या दुसऱ्या सहकार्यान आणि मी जेव्हा फोन बंद केला मी जयंतराव जी माझ्या शेजारीत बसले होते जयंतरावनं मी विनंती केली की तुम्ही मला एक व्हॉट्सअप करा म्हणजे चेक होईल तर तो डिलिव्हरी झाला आणि त्या व्यक्ती जयंतराव उत्तरही दिलं त्याचा आणि माझा फोन बंद होता म्हणजे माझा फोन बंद चित काढलेला म्हणजे माझा काहीच ऑपरेशनल नव्हता फोन आणि जयंतरावच्या बरोबर ती व्यक्ती चॅटिंग म्हणजे त्यांनी डबल टी केली माझा व्हॉट्सअप वापरणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कस्टमरला विनंती करायची की हॅकिंग मध्ये काहीतरी गडबड चाललेली आहे तुम्हाला कुठलाही मेसेज आला तर तो जबाबदारीने वाचा आणि जर अनोळखी असेल तर प्लीज घेऊ नका म्हणजे ह्याच्यात काही काहीच मी केलं नाही त्याच्यामुळे जे व्हॉट्सअप म्हणजे हा स्पॅम मध्ये आलाय मी पोलिस ही केलेली आहे पण सगळ्या युजर्सला माझी विनंती आहे की हे हॅकिंगचं काहीतरी मोठं प्रकरण दिसतंय तुम्ही सगळ्यांनी अतिशय सांभाळून तुमचा व्हॉट्सअप प्लीज वापरा हे कोण हॅक करत आहे पोलिसांकडून आपल्याला क्लॅरिफिकेशन मिळेल कसं कळणार ना आपल्याला हे सगळं डार्क नेटमध्ये या गोष्टी होत असतात त्याच्यामुळे पोलिसांना मी कंप्लेन केलेली आहे माझा अनुभव हा मी नक्की तुम्हाला एक अनुभव म्हणून शेअर करीन पण जे व्हॉट्सअप वापरतात त्यांना माझी विनम्र विनंती आहे की असा कुठलाही अनोळखी मेसेज आला तर जर, जर जर तो उघडला तर त्याच्याजवळचा कुठलाही प्लीज आयकॉन दाबू नका कदाचित तो स्पॅम असू शकेल किंवा हॅकिंगचा कुठला तरी एक नवीन प्रकार असू शकतो प्लीज बी केअरफुल सेफ्टी फर्स्ट म्हणजे नुसता प्रायव्हसीचा विषय नाही पण दुसरा कोणीतरी व्यक्ती माझा आज माझा व्हॉट्सअपचं अकाउंट वापरत आहे त्याचा गैरवापर येऊ शकतो त्या मधून लोकांना काहीतरी चुकीचे चांगले वाईट मेसेजेस पाठवू शकतात म्हणजे जयंत पाटलांना जर त्यांनी पाठवलेल्या नमस्काराला उत्तर दिलं तर त्यांना पूर्ण माझ्या व्हॉट्सअपचा ऍक्सेस आहे त्याच्यामुळे जे जे व्हॉट्सअप वापरतात किंवा असं कुठलंही तंत्रज्ञान वापरतात माझी तुम्हाला विनंती आहे की प्लीज बी केअरफुल